The Daily Update News.
यवतमाळ काँग्रेसमध्ये खळबळ, राहुल गांधींकडे घरभेद्यांची तक्रार. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध काम करणाऱ्या नेत्यांविरुद्ध आता थेट दिल्लीत तक्रार पोहोचली आहे. पक्षाचे तथाकथित नेते अब्दुल जाकीर यांनी प्रभाग सोळामध्ये काँग्रेस उमेदवारांऐवजी एमआयएम उमेदवाराचा प्रचार करून पक्षाशी गद्दारी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. प्रभाग सोळाच्या काँग्रेस उमेदवार नाहिद अंजुम सय्यद वाहिद आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार केली आहे. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह वरिष्ठ नेतृत्वाला ईमेलद्वारे पुरावे पाठवले आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक प्रियंका मोघे आणि नगरसेवक उमेदवार नाहिद अंजुम यांना पाडण्यासाठी अब्दुल जाकीर यांनी उघडपणे विरोधकांचं काम केलंय. पक्षाचे नुकसान करणाऱ्या अशा नेत्यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावून भविष्यात कोणत्याही पदासाठी अपात्र ठरवावे. माजी खासदार विजय दर्डा यांच्या शिफारशीने उमेदवारी मिळालेली असतानाही पक्षांतर्गत गटबाजीमुळे काँग्रेसला या जागेवर पराभवाचा धक्का बसलाय. या तक्रारीमुळे यवतमाळच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
शिवसेनेतून संतोष ढवळे याची हकालपट्टी झालेली आहे आणि ती हकालपट्टी झाल्यानंतर हा हरामखोर Santosh Dhawale बेताल वक्तव्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.